अनंत टी देई रिफ्रेश हमी. कोकणानं महाराष्ट्राला मराठी भाषेला फार मोठं योगदान दिलंय. वाङ्मयीन प्रकारात महाराष्ट्राला सर्वाधिक साहित्यिक या कोकणानं दिलेत. सावंतवाडीपासून डहाणूपर्यंत नवा लेखक वर्गही तयार होतोय, असं मत कोमसापचे संस्थापक अध्यक्ष पद्मश्री मधु मंगेश कर्णिक यांनी व्यक्त केलं. तसेच भाषेचा अभिमान असणं गैर नाही, मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा म्हणून सर्वांनी प्रयत्न केले होते, त्याला यश प्राप्त झालंय. विश्व साहित्य संमेलनाचा पुरस्कार हा सन्मान हा मराठी भाषेचा कोमसापचा आहे, याच भावनेनं तो सन्मान मस्तकी लावत आहे, अशा भावना पद्मश्री कर्णिक यांनी व्यक्त केल्या.
ही चांगली गोष्ट आहे. आपल्याला आपल्या भाषेचा, आपल्या प्रांताचा, आपल्या भूमीचा अभिमान असणं ह्याच्यामध्ये काही गैर काहीच नाही. त्यामुळे मला आनंद वाटतो की मी केवळ मधु मंगेश कर्णिक नाव हे सोडून द्या, पण मी मराठी भाषेचा लेखक आहे, मराठी साहित्यिक आहे. हा साहित्याचा, भाषेचा हा सन्मान आहे आणि म्हणून मी तिकडे पाहतो. आता या वयामध्ये सन्मानाचं काय अप्रूप राहिलेलं नाही, खूप सन्मान मिळालेले आहेत. परंतु या गोष्टीकडे की अभिजात भाषेसाठी मधुभाईंनी सुद्धा काही प्रयत्न खूप केलेले आहेत. फडणवीस ज्यावेळी मुख्यमंत्री होते 19 साली, 19च्या 26 जूनला मग कोकण मराठी साहित्य परिषदेने पुढाकार घेऊन महाराष्ट्रातल्या 24 साहित्य संस्थांना एकत्र केलं आणि आझाद मैदानावर आम्ही एक दिवसाचं आंदोलन केलं. त्यावेळी फडणवीस मुख्यमंत्री होते, विधानसभा चालू होती. आमच्या तीनच मागण्या होत्या की मराठी भाषा अनिवार्य करावी 10वीपर्यंत किंवा 12वीपर्यंत, मराठी भाषा भवन मुंबईमध्ये आम्ही सांगू त्या ठिकाणी व्हावं. त्यावेळी महाराष्ट्र राज्य साहित्य मंडळाचा अध्यक्ष होतो मी. त्यांना जागा दाखवली होती मेट्रो सिनेमाजवळची ती बालगंधर्व, पण ती वाण्या सापडली मग नाही ती मागणी म्हणून ती अभिजात. आता अभिजात भाषेचा दर्जा देणं हे महाराष्ट्र शासनाच्या हातामध्ये नव्हतं, ते केंद्रीय शासनाच्या हातामध्ये होतं. पाठपुरावा करायला पाहिजे होता आणि पाठपुरावा हा आम्ही साहित्यिक करू शकत नाही. आम्ही कधी बावटे घेऊन संप, मोर्चे हे प्रकार आम्ही केलेले नाहीत. करण्याचं आमच्यामध्ये काय बळ नाही, आमची संघटना नाही. त्यामुळे शासनानंच केलं पाहिजे. आम्ही फक्त तर एक प्रारूप देऊ. आणि आम्ही ज्यावेळी इथे जवळजवळ 1000 लोक आले, म्हणजे त्या ठिकाणी भालचंद्र मुणगेकरापासून सगळ्या क्षेत्रात लोक आणि नागपूर, औरंगाबाद, पुणे, मुंबई, मुंबई मराठी साहित्य संमेलनाचा अध्यक्षच होतो मी संघाचा, सहाही घटक संस्था आल्या आणि जवळजवळ 1000 लोक मराठी भाषिक आम्ही एकत्र आलो. सकाळी 10 वाजल्यापासून संध्याकाळी 3 वाजेपर्यंत आम्ही तिथे होतो आणि भाषणं चालली होती लोकांना अभिजात.
3 वाजता भटवलेचा फोन आला, माणूस आला की मी येऊ भेटायला का तुम्ही येता, अधिवेशन चालू आहे, पण तुम्ही तुझी अडचण नको का, मी येतो. आणि मी जवळजवळ 7-8 लोकांना बरोबर घेऊन भेटलो आणि त्यांनी वचन दिलं की मराठी भाषेचा दर्जा आम्ही फॉलोअप करतो, परंतु भाषेबद्दलचं अनिवार्य करणं हे माझ्या हातात आहे. आणि मराठी भाषा भवन आणि तो त्यांनी आम्हाला अभिवचन दिलं. आम्ही ते सांगता आमचा समारंभ संपवला आणि 15 दिवसामध्ये त्यांनी GR काढले मराठी भाषा 10वीपर्यंत अनिवार्य करण्याबद्दल आणि मराठी भाषा भवन चर्नी रोडला आत्ता हा भाषा भवन आम्ही थांबवलो.
हा, कुठे तू?
या कारणामध्ये मी मधुभाई कुठेतरी होते, तो त्यांचा सन्मान म्हणजे मराठी भाषेचा, मराठी साहित्याचा आणि कोकण मराठी साहित्य परिषद सन्मान आहे असं म्हणून मी हा सन्मान शिरोधारा मस्तकी लावित आहोत महाराष्ट्राच्या वतीने.
अच्छा, त्यांना पोहोचवलं का? आम्ही 5-6 वाजता, मग 4, 4-5 वाजता येतो. ओके.
ते कसं आहे, पहिली गोष्ट म्हणजे कोकणाने महाराष्ट्राला, मराठी भाषेला फार मोठं योगदान दिलेलं आहे.
नाही, काम काय नाही, काम काय नाही. तो जेसीबीवाला कोण भरायचा.
जर तुम्ही महाराष्ट्रातले साहित्यिकांची यादी काढली तर कोकणातून जेवढे साहित्यिक महाराष्ट्राला मिळालेले आहेत, कुठल्याही प्रांतामध्ये कथा, कविता, कादंबरी, नाटक ह्या प्रत्येक वाङ्मय क्षेत्रामध्ये कोकणाने अतिशय महत्त्वाचे असे साहित्यकार दिलेले आहेत.
आता काय, तू आणला जेसीबी की लगेच चालू. मग तिकडला वरचा प्लॉट करून टाकूया, कळलं का? आणि हा जो मोठा प्लॉट आहे तिथे बॉर्डर करून टाकूया.
त्यामुळे कोकणचं नाव असणं साहजिकच आहे.
म्हणजे आपल्याला जीपनी कुठेही जाता ना, एकदा जीपचा रस्ता झाला ना तर मग आपल्याला योजना करता येईल, कुठचं काढायचं काय काढायचं.
परंतु एकत्र होत नव्हते कोकणचे साहित्यिक किंवा एकत्र प्लॅटफॉर्म त्यांना व्यासपीठ नव्हतं. ते कोमसापाने दिल्याबरोबर नवीन हात लिहायला लागले, नवीन मुलं लिहायला लागली, पुस्तकं यायला लागली.
आता काल आपण ग्राउंड मारला ना, त्यावेळेला दुसरा तो लंबू होता ना, तो दरवाजा पाडतो पाडतो, तो लगेच त्यांनी फिल्डिंग लावायला सुरुवात केली.
सावंतवाडीपासून डहाणूपर्यंत एक नवा लेखक वर्ग निर्माण झाला आणि एक चैतन्याचं वातावरण साहित्यातून निर्माण झालं.
दादा, आम्ही ती झाडं काढून घेतो, तुम्ही आमचे, हां, आम्हाला काय, आम्ही पैसे घेत नाही, असे नाही, आम्ही सगळं काढून घेऊ सुद्धा आमच्याच खर्चाने.
हे महत्त्वाचं आहे. कोकण मराठी साहित्य परिषदेत राजकारणातले सगळे लोक आहेत, सगळ्या पक्षांचे लोक आहेत, परंतु राजकारण अजिबात नाही. साहित्य हा एकमेव राजकारण किंवा राजकारण.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.